सव्वीस मार्च समाज मानसशास्त्राचे प्राध्यापक आहेत जोनाथन हीट याने एका मूलभूत प्रश्नाला हात घातलेला आहे आणि त्यावर त्यांनी एक सुंदर पुस्तक लिहिलं. ते गेल्या पंचवीस मार्चला न्यूयॉर्कमध्ये प्रसिद्ध झालं. त्या पुस्तकाचं नाव आहे the अँक्शस जनरेशन. तर या पुस्तकामध्ये ते असं म्हणतात की नव्या पिढीचं बालपण जे आहे ते एका मानसिक आजारानं ग्रासलेलं आहे आणि त्यांना असं आढळलं की येणारी पिढी वास्तव जगातील समस्येला तोंड देऊ शकणार नाही. हे सांगताना ते असं म्हणतात की हा मानसिक आजार एका विशिष्ट कुटुंबापुरता, देशापुरता मर्यादित न राहता सगळ्या जगभर पसरलेला आहे आणि त्याचं गांभीर्य फार आहे. पालकांनी त्याचा गांभीर्यानं विचार करायला हवा. घराबाहेर पडून रस्त्यावर, मैदानात खेळणारी लहान मुलं आता घराच्या चार भिंतीमध्ये, फ्लॅटच्या चौकोनामध्ये मोबाईलबरोबर खेळू लागली. साधारण एकोणीसशे पंच्याण्णव नंतर जन्मलेली ही पिढी मोबाईल ॲडिक्ट बनली आहे. या काळात लहान मुलांची वाढ नव्हे तर वाढच नव्हे तर साऱ्या बालपणा बालपणाची घडी पूर्णपणे विस्कटलेली आहे. हा मानसिक साथीचा आजार जागतिक बनला आहे. त्यातून नैराश्य, काळजी, आत्मघात आणि आत्महत्या या आजाराचं स्वरूप समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढू लागलेलं आहे. आपण ज्या वेळेला घरामध्ये बघतो की सुशिक्षित पालक मोठ्या अभिमानानं सांगत असतात की माझं लहान बाळ मोबाईलशिवाय, हातात घेतल्याशिवाय, त्याच्यातली गाणी लावल्याशिवाय, कार्टून बघितल्याशिवाय जेवत नाही, आमचं काही ऐकत नाही. आणि त्याला उठल्यापासून मोबाईल लागतो, तो झोपेपर्यंत मोबाईल लागतो. ही पालकांना वाटणारी अभिमानाची बाब हीच मुळात त्यांच्या बालकाच्या उत्क्रांतीसाठी अत्यंत घातक आजारासारखी बनली आहे. उत्क्रांतीसाठी मानसशास्त्रामधले हैदर हे प्राध्यापक म्हणतात की ज्याप्रमाणे भूमी अंतर्गत कीटक गुरुत्वाकर्षणाशी स्वतःला जुळवून घेतात, त्यांचे स्नायू, हाडे गुरुत्वाकर्षणाच्या ओढीला जुळवून घेतात, त्याप्रमाणे मुलांची ही जी न्यूरोलॉजिकल बाब आहे आणि सामाजिक वाढ ही त्या अनियंत्रित मोबाईलशी जुळवून घेते. मात्र नैसर्गिकरित्या वाढणारी मुले खुंटतात.
सामाजिक चालीरीती, धार्मिक, सांस्कृतिक परंपरा, भावनिक संबंध हे सारे लयाला गेलेले आहे. विविध प्रकारचे खेळ हा बालपणाचा एक आनंददायी अनुभव आहे. मोबाईलच्या व्यसनामुळे मुले ती हरवून बसतात. तुम्ही कधीतरी बघता, आम्ही बालपणी ग्राउंडवर खेळताना आमची ढोपरं फुटायची, हाताला लागायचं, खरचटायचं, रक्तबंबाळ व्हायचा, पण आम्ही सगळं ॲडजस्ट करत होतो. नदीच्या पात्रामध्ये तासनतास डुंबत बसायचं, विहिरीमध्ये करायचं, शेतामध्ये रानामध्ये आंबे खायची, केळी खायची, पेरूच्या झाडावर चढायचं, हे सारे प्रकार जी मुलं करत होती. पायाला चिखल लागायचा, पावसात भिजायचं, खोकायचं, सर्दी व्हायची. सगळ्या पालकांना असं वाटतं की आपल्या मुलांना ह्या सगळ्यापासून वाचवलं पाहिजे आणि तिथंच त्यांची मोठी नेमकी घोडचूक आहे. विविध प्रकारचे खेळ त्यांच्यापासून तुम्ही काढून घेतले. मो आणि स्मार्टफोन आणि सोशल मीडियामुळे मुलांच्या दैनंदिन जीवनात विकृती आली आहे. ज्यांचा खेळाचा वेळ, वास्तविक संपर्क आणि निरनिराळ्या कमी वेळेमध्ये ते जास्त शिकायचा प्रयत्न करतात. माहितींचा बोजा त्यांच्या मनावर खूप दिला जातो. पालक मुलगा स्वतः मुलाचं संरक्षण करण्याच्या नादामध्ये आणि त्याला जास्त स्क्रीन टाईम देऊन त्यामुळे त्यांच्या मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम झाले आहेत. लो पालकांना असं वाटतं की त्यांना मोबाईलमधलं ज्ञान, माहिती ही त्यांना अत्यंत उपयुक्त आहे आणि ती त्यांनी वापरावी. तर हा जर आजारापासून तुम्हाला तुमच्या मुलांना वाचवायचं असेल तर जोनाथनने एक उपाय सांगितला आहे की खेळांचा वेळ त्यांचा वाढवा, स्मार्टफोनचा वेळ कमी करा आणि समुदायामध्ये त्यांना सहभागी करा. मुलांना जास्त अनुभव देण्यापेक्षा, जास्त माहिती देण्यापेक्षा जीवनातील खऱ्या आव्हानांना सामोरे जाण्याची संधी द्या, ती अत्यंत आवश्यक आहे. म्हणून आजच्या वाढत्या सामाजिक आजारांच्या संकटात एक गंभीर आणि उपयुक्त हे चिंतन आहे. हे पुस्तक म्हणजे पालक, शिक्षक आणि समाजासाठी ही जागरूकता निर्माण करतं आणि पालकांनी, शिक्षकांनी याची गांभीर्याने दखल घ्यावी. अशी दखल ऑस्ट्रेलियामध्ये आता घेतली गेली आहे. त्यामुळे सोळा वर्षापर्यंतच्या मुलांना मोबाईलचा मर्यादित वापर हा याची सक्ती केलेली आहे आणि त्यांना जास्तीत जास्त वेळ खेळामध्ये, वेगवेगळ्या हा खेळणी बनवण्यामध्ये, त्याच्याशी खेळण्यामध्ये, पावसाचा, थंडीचा, हिवाळ्याचा हा सगळा विविध ऋतूंचा अनुभव घ्यावा, निसर्गाचा अनुभव घ्यावा. अशा तऱ्हेने त्या ठिकाणी ऑस्ट्रेलियामध्ये जे प्रयोग सुरू आहे तशाच प्रयोगाची भारतालासुद्धा गरज आहे असं मला वाटतं. नाहीतर पुढची पिढी आम्ही अपंग करायला लागलो असं म्हणावं लागेल.